कुठे एखाद्याने फोन करून टामी दिली आणि कुठे एखादी इष्टीत जागा दिली, कळलं असेल मी त्या दिवशी भाषणात बोलल्यावर कोण कोणाला कशासाठी फोन करते रातभर. सर चुकीचं आहे. त्याच्यामुळं फोन सगळ्यालाच येतात मित्रांनो, कुणाला येत नाहीत फोन. तुम्ही इथं सगळेजण बसले, सगळेच बसले, प्रत्येक जणाचा माझ्याबरोबर एकदा दोनदा दहा दहा शंभर पाच पाचशे वेळेस संपर्क आलाय, आलाय का नाही? किती फोन होतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझ्या सांगा.
जरी नेतृत्व पूर परिस्थिती आली, पूर परिस्थिती आल्यानंतर तुम्ही फोन पूर्ण रात्रभर तुम्ही फोनवर होते आणि हा व्यक्ती तुमच्या फोनमुळे हा व्यक्ती हे वाचला.
मी आज जिवंत आहे.
तुमच्यावर एक व्यक्ती
अरे ती ती आता याला विचारा, मी एवढं कधी मी स्वतःचं कौतुक सांगत पण नाही.
कधीच त्यांनी सांगितलं नाही.
रात्री तीन वाजता फोन करून मला काढलेला आहे कोर्टनं.
त्याची मुलाखत घ्या पत्रकार. आता मला सुद्धा वाटायला लागले प्रसिद्धीच्या झोतात यावं काय. अरे किती फोन करतो आम्ही सकाळी.
मी प्रवेश केला, तुम्हाला मी साडे दहा वाजता फोन केला, साडे दहा वाजता रात्री, आणि सकाळी साडे अकराच्या आत मला तुमचा फोन आलेला, पहिल्यांदा प्रवेश केलेला असा आमदार पाहिजे.
आता आम्ही फक्त व्हिडिओज करून पाठवत नाही, नाहीतर रेकॉर्डिंग करून पाठवत नाही. अरे.